दिवाळीच्या तोंडावरती सोन्याचे भाव झपाट्याने वाढत होते. हे सोन्याचे भाव अशा पद्धतीने वाढत होते जसं काही सोनं आता कमी होणारच नाही. पण दिवाळी झाली आणि संपूर्ण जगभरामध्ये सोन्याच्या विरोधामध्ये एक लाटच आली. एका दिवसामध्ये सोन्याच्या किमतीमध्ये जवळपास 10% घट झाली. तब्बल 12 वर्षानंतर एकाच दिवसामध्ये सोन्याच्या किमतीमध्ये एवढी मोठी घट होणं हे पहिल्यांदा घडलं. 2013मध्ये देखील सोन्याच्या किमतीमध्ये अशीच मोठी घसरण झाली होती आणि 2013 नंतर आता 2025मध्ये मोठी घसरण झाली. दिवाळीच्या वेळेस सोन्याची किंमत 1,36,000च्या आसपास गेली होती, पण दिवाळीनंतर सोन्याचे भाव घसरल्याने ती किंमत आता 1,24,000पर्यंत गेली. चांदीचे भाव देखील सोन्याच्या भावाप्रमाणेच वाढत होते, पण त्याची किंमत देखील 22,000ने घसरली. चांदीचा भाव 1,80,000वरती गेला होता, पण दिवाळीनंतर त्याच चांदीचा भाव 1,50,000 इतका झाला. हळूहळू कालांतराने चांदीचे भाव देखील आता कमी होतील. पण मेन मुद्दा असा आहे, आता सोन्याच्या भावामध्ये अशाच प्रकारची घसरण होत राहणार की सोन्याचे भाव आणखीन जास्त वाढत राहणार? येणाऱ्या पुढच्या 8 ते 15 दिवसामध्ये सोन्यामध्ये मोठे बदल होतील. जे आता सोन्याची किंमत 1,24,000च्या आसपास आहे, तीच किंमत 1 लाखाच्या आतमध्ये येईल का, या सर्व प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमधून मिळेल. सर्वात पहिली एक गोष्ट लक्षात घ्या, ज्याप्रमाणे फिजिकली लोक दुकानामध्ये जाऊन सोनं खरेदी करतात, त्याच पद्धतीने डिजिटल पद्धतीने सोनं देखील खरेदी केलं जातं. त्यामुळे बऱ्याचशा लोकांना वाटतं आपण दुकानामध्ये जाऊन सोनं खरेदी करतो त्यामध्ये आपलीच संख्या जास्त आहे, पण डिजिटल स्वरूपामध्ये सोनं खरेदी करण्याची संख्या तेवढीच जास्त आहे. त्यामुळं सोन्याचे दर कमी होण्यासाठी अशा प्रकारच्या अनेक गोष्टी मार्केटमध्ये जबाबदार असतात. त्यामध्ये एक सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे त्या लोकांनी ऑनलाईन पद्धतीने गोल्ड ETFमध्ये पैसे गुंतवले होते, विशेषतः दिवाळीच्या तोंडावरती सोन्याचे भाव पाहून सोन्यामध्ये पैसे गुंतवले होते, त्यांना आता आपले पैसे अडकले आहे असं वाटतंय. त्यामुळं ती लोक आता वाट पाहताय आपण आपले पैसे कधी काढायचे. अरे 8-15 दिवसामध्ये असाच भाव राहिला तर बरीच लोक मार्केटमधून बाहेर पडतील, आपले पैसे काढून घेतील. सर्व गोष्टीचा परिणाम असा होईल, सोन्याचे भाव पुन्हा आणखीन एकदा कमी होतील. त्याशिवाय आणखीन एक गोष्ट म्हणजे कमॉडिटी एक्सचेंज 29 तारखेला त्याचा सेटलमेंट होणार आहे. यामध्ये काय होतं, जी लोक मोठ्या प्रमाणामध्ये इन्व्हेस्ट करतात ती लोक फिजिकली सोन्याची डिलिव्हरी घेत नाहीत. लोक जो काही लॉस आणि प्रॉफिट असतात तो बुक करतात आणि आपल्याकडचं सोनं विकून टाकतात. त्यामुळे 29 तारखेला पुन्हा एकदा सोन्याच्या किमतीवरती याचा परिणाम होऊ शकतो आणि सोन्याची किमती आणखीन खाली येऊ शकतात. त्यामुळे विनाकारण कोणी आता फिजिकली दुकानामध्ये जाऊन सोनं खरेदी करू नये किंवा ऑनलाईन पद्धतीने सोनं खरेदी करू नये. किमान पुढच्या 30 तारखेपर्यंत सर्वांनी थांबायला हवं. अशी बरीचशी कारणे ज्यामुळं सोनं आणखीन कमी होणार आणि ती कारण आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. कम्युनिटी एक्सचेंजमध्ये सोन्याचे जे फीचर आहेत ते 1%ने आता कमी झालेत, म्हणजे जे सोन्यावरती सट्टा लावण्याचं प्रमाण आहे ते देखील आता कमी होताना दिसतंय. म्हणजे येणाऱ्या काही दिवसामध्ये सोन्याच्या भावामध्ये जी प्रॉमिस दिसत होती ती आता दिसून येत नाही. सोन्याची किंमत ठरवणाऱ्या आणखीन दोन महत्त्वाच्या घटना या आठवड्यामध्ये घडणार आहे. त्यातली एक महत्त्वाची घटना म्हणजे 29 तारखेला अमेरिकेमध्ये घडणार. अमेरिकेमधील फेडरल रिझर्व्हची एक मीटिंग होणार आहे. अमेरिकेची फेडरल रिझर्व्ह म्हणजे ज्या पद्धतीने आपल्याकडं भारतीय रिझर्व्ह बँक आहे, जी आपल्याकडं महत्त्वाची मानली जाते, त्याचप्रमाणे अमेरिकेमध्ये फेडरल रिझर्व्ह ही एक महत्त्वाची संस्था मानली जाते. अमेरिकेची हीच फेडरल रिझर्व्ह महत्त्वाचे डिसिजन घेत असते त्यांच्या पॉलिटिक्ससाठी, त्यांच्या इकॉनॉमिक्ससाठी. ज्यावेळेस अमेरिकेच्या या बँकेची 29 तारखेला मीटिंग होईल तेव्हा ते त्यांच्या येथील काही इंटरेस्ट कमी करतील. जर या बँकेने इंटरेस्ट कमी केले तर त्याचा परिणाम असा होतो, व्याजाचे दर कमी होतात. त्याचा परिणाम मोठ्या प्रमाणामध्ये पैसे लोनच्या स्वरूपामध्ये वाटले जातील. त्यामुळे अमेरिकेच्या शेअर बाजारामधील पैसा मोठ्या प्रमाणात वाढेल. अमेरिकेमधला शेअर बाजार वाढला की जगभरामधील शेअर बाजार देखील वाढतील. जगभरामधील शेअरचे भाव वाढले तर लोकांचा शेअर बाजारावरचा विश्वास देखील वाढत जातो. त्यानंतर शेअर बाजारामध्ये पैसे गुंतवण्याचं प्रमाण वाढतं आणि सोन्यामध्ये पैसे गुंतवण्याचं प्रमाण कमी होतं. कारण सोन्याकडे लोक एक सेफ इन्व्हेस्ट म्हणून बघतात. ज्यावेळेस लोकांकडे गुंतवणुकीचा पर्याय नसतो म्हणून जास्त लोक सोन्यामध्ये गुंतवणूक करतात. ज्यावेळेस शेअर बाजारातील भाव वाढतात, शेअरची किमती वाढतात, त्यावेळेस लोक शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करतात. येणारे 1-2 महिन्यामध्ये अमेरिकेमधील इकॉनॉमी वाढेल. त्याचा परिणाम म्हणजे अमेरिकेतील शेअर मार्केट वाढेल. अमेरिकेतील शेअर मार्केट वाढलं की जगभरातील शेअर मार्केट वाढतं. त्याचा परिणाम थेट सोन्याच्या किमतीवर होतो, म्हणजे सोन्याच्या किमती पुन्हा एकदा कमी होऊ शकतात. त्यामुळं आपल्याला 1-2 महिन्यांनी सोनं खरेदी करण्याची संधी पुन्हा एकदा मिळू शकते. हे झालं एक महत्त्वाचं कारण. आणखीन दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि चीनचे राष्ट्राध्यक्ष झी जिनपिंग यांच्यामध्ये एक मीटिंग होणार आहे. त्या मीटिंगमध्ये अमेरिका आणि चीन यांच्यामधील ट्रेड डील फायनल होणार आहे. मागच्या आठवड्यामध्ये पूर्ण जगाने पाहिलं, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना अचानक एक झटका आला आणि त्यांनी चीनवरती 100% टॅरिफ लावलं. अगोदर 30% टॅरिफ लावला होता, नंतर 100% टॅरिफ लावला. टोटल 130% टॅरिफ अमेरिकेने चीनवरती लावला. याचा परिणाम झाला असा, अमेरिकेमधील शेअर मार्केट कोसळलं, जगभरातील शेअर मार्केट कोसळलं, बिटकॉईनचे भाव घसरले, तसेच इतर अनेक गोष्टी घडल्या. त्यामुळे सोन्याच्या किमती पटकन वाढल्या. या सर्व गोष्टी सोन्याच्या किमतीवर पटकन परिणाम करतात. आता अमेरिका आणि चीन यांच्यातील ट्रेड डील फायनल होणार आहे. त्यांची ही मीटिंग महिन्याभरात होणार आहे. जर त्या मीटिंगमध्ये पॉझिटिव्ह अहवाल आला, म्हणजे दोन्ही देशाची ट्रेड डील फायनल झाली, पुन्हा एकदा शेअर मार्केट मोठ्या संख्येने वाढलेला आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर बिटकॉईनचे भाव वाढू शकतात, म्हणजेच क्रिप्टोकरन्सीचे भाव वाढू शकतात. शेअर मार्केट, क्रिप्टोकरन्सी याचे भाव वाढले की सोन्याच्या किमती आपोआप कमी होतात. त्यामुळे सोन्याच्या किमतीमध्ये लोकांना जास्त इन्व्हेस्ट करण्याची गरज पडणार नाही.
पण जर अमेरिका आणि चीनमध्ये जी ट्रेड डील फायनल होणार आहे, त्या मीटिंगमध्ये जर दोन्ही देशाची डील फायनल झाली नाही तर त्याचा परिणाम शेअर मार्केटवरती होईल. शेअर मार्केट मोठ्या प्रमाणामध्ये खाली कोसळेल आणि सोन्याचे भाव झपाट्याने वाढतील. पण असं होण्याची शक्यता भरपूर कमी आहे. जर दोन मोठ्या देशांची एखादी मीटिंग व्यवहाराबद्दल होणार असेल तर त्या मीटिंगमध्ये काही ना काही तोडगा निघतो आणि त्यामधून तोडगा जरी निघाला तरी शेअर मार्केटचे भाव वाढतात, बिटकॉईनचे भाव वाढतात आणि इतर गोष्टीचेही भाव वाढतात. पुढच्या येणाऱ्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये या सर्व गोष्टी होणार आहेत. आपण जर आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये सोनं खरेदी करायचा विचार करत असाल तर थोडे 1 ते 1.5 महिने थांबावे. सोनं खरेदी करण्याची सर्वात सोपी आयडिया, जेव्हा जेव्हा शेअर मार्केटचे भाव वाढतात तेव्हा तेव्हा सोन्याचे भाव कमी होतात, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे. म्हणजे जर आपल्याला भविष्यामध्ये सोनं खरेदी करायचं असेल तर आपल्याला शेअर मार्केट वाढलंय की खाली गेलंय याच्याकडे लक्ष द्यायचं. दुसरी गोष्ट म्हणजे क्रिप्टोकरन्सी, शेअर मार्केट याचे भाव वाढतात तेव्हा मोठ्या मोठ्या कंपन्या, मोठ्या मोठ्या बँका सोन्यामध्ये इन्व्हेस्ट करण्याऐवजी शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतात. परिणाम असा होतो, सोन्याच्या किमतीला भाव राहत नाही, सोन्याच्या किमती घसरतात. आपल्याला जर शॉर्ट टर्ममध्ये जर सोनं खरेदी करायचं असेल तर बिलकुल खरेदी करू नका, कारण की कधी कधी सोन्याचे भाव वाढतात, कधी कमी होतात. मग आपण जेव्हा सोनं खरेदी करतो तेव्हा त्याचे भाव जास्त असले आणि काही दिवसांनी जर सोनं कमी झालं तर त्या सर्व गोष्टीचा पश्चाताप आपल्याला होतो. तर आपल्याला लॉंग टर्मसाठी सोनं खरेदी करायचं असेल, म्हणजे मिनिमम आपण घेतलेले सोनं 5 ते 10 वर्ष आपण मोडणार नाही तरच सोन्यामध्ये इन्व्हेस्ट करावी, कारण की 5 ते 10 वर्षात सोन्याचे भाव वाढणारच आहेत, ते कमी होणार नाहीत. सोनं नेहमी कमी होतं पण ते खूप जास्त प्रमाणात होत नाही. 5%, 10% एवढ्या प्रमाणामध्ये कमी होतं, पण सोनं वाढताना 50%, 70% या पद्धतीने वाढतं. सोनं खरेदी करण्याची सर्वात मोठी संधी तेव्हाच असते जेव्हा सोन्याचे भाव कमी होतात. त्यामुळे सर्वांनी 1 ते 1.5 महिने वाट बघावी, जेव्हा सोन्याची किंमत कमी होईल तेव्हा पटकन सोनं खरेदी करावं, कारण की भविष्यामध्ये.